सांगलीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या ओबीसी महामेळाव्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी माननीय श्री निवांत कोळेकर सर रानोमाळ भटकंती करत आहेत. आपल्या समाज बांधवांशी ते संवाद साधत आहेत. अशाच एका ठिकाणी त्यांची आणि माझी भेट झालेली आहे आणि ते कशा पद्धतीने या ठिकाणी प्रचार करत आहेत, जनजागृती करत आहेत आणि ओबीसी महामेळाव्यामध्ये लाखोंच्या संख्येनं समाज बांधवांनी सहभागी व्हावं यासाठी प्रयत्न करत आहेत. या संदर्भात आपण त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. निवांत सर, आज तुम्ही एवढ्या लांबवर आला आहात आणि या ठिकाणी येऊन तुम्ही आपल्या मेंढपाळ बांधवांशी संवाद साधत आहात, काय कारण आहे त्याचं?
येणाऱ्या रविवारी अकरा तारखेला ओबीसी आरक्षण बचाव या निमित्त महाएल्गार मेळावा या ठिकाणी सांगली या ठिकाणी तरुण भारत स्टेडियमला होत आहे. या मेळाव्याची आपल्या ओबीसी घटकातील प्रत्येक जाती जमातींना माहिती व्हावी. खरं तर आपला जो वेगवेगळ्या जाती जमातींचा जो ओबीसीचा एकूण सांगलीमध्ये असणाऱ्या जवळजवळ सत्तेचाळीस जातींचा समूह आहे. फार कमी लोक सांगली शहरामध्ये, मिरज शहरामध्ये किंवा इतर गावामध्ये राहतात, पण बराच जो वर्ग आहे तो माळा रस्त्यावर रस्त्यावर राहणार आहे, बाहेर राहणार भटकंती करणार आहे आणि प्रत्येकापर्यंत गेल्याशिवाय आपल्या बांधवांना ते समजणार नाही. आणि या उद्देशानं गेली जवळजवळ दहा दिवस आम्ही सर्व या ओबीसी महाएल्गार मेळाव्याचे प्रचारक म्हणून प्रत्येक जाती जमातींच्या लोकांपर्यंत जाऊन त्यांना आपल्या मेळाव्याच्या पाम्पलेट्स देणं, या मेळाव्याची माहिती देणं, मेळाव्याचा उद्देश त्यांच्यापर्यंत सांगून त्या सर्वांना अक अकरा तारखेला दुपारी दोन वाजता सांगलीला येण्याचं आवाहन करण्यासाठी आम्ही फिरत आहे.
इनाम धामणी परिसरातील काय मेंढपाळ बांधवांशी संवाद तुम्ही साधलेला आहे, काय त्यांचं म्हणणं आहे?
या सांगलीच्या परिसरामध्ये आता पावसाळी दिवस असल्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातील आणि या इथले स्थानिक देखील मेंढपाळ बांधव या परिसरामध्ये अनेक मोठ्या संख्येनं आहेत आणि गेली दोन दिवस आम्ही या भागामध्ये मेंढपाळांच्या समस्या आणि मेंढपाळांपर्यंत हा प्रचार करण्यासाठी येत आहे. आज इथे येत असताना आम्हाला याच ठिकाणी रस्त्याच्या अगदी जवळच इथं पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंप जवळ फुलवान नावाचे आमचे जे मेंढपाळ बांधव आहेत, आकाश फुलवान यां वा आकाश वावरे, या वावरेंना आम्ही भेटलो आणि त्यांना या मेळाव्याविषयी माहिती दिली. खरं तर थोड्याफार प्रमाणामध्ये हे स्थानिक असल्यामुळं त्यांच्या घरामध्ये टी व्हीच्या माध्यमातून आणि आपण अमोल पांढरे सरांनी आणि इतर सर्व मीडियांनी थोड्याफार प्रमा बऱ्याच प्रमाणामध्ये त्याचं सोशलायझेशन केल्यामुळं त्यांच्यापर्यंत हा मेसेज गेला आहे. खरं तर ही आनंदाची बाब आहे. तुम्ही घेतलेलं कष्ट आणि इथल्या प्रचारक आणि वरच्या लेवलनं केलेलं काम यामुळं बऱ्याच बांधवांना ही माहिती मिळालेली आहे. पण शेतकरी बांधव, आमच्यातला जो मेंढपाळ बांधव आहे, आमच्यातला मगाशी थोड्या वेळापूर्वी आम्हाला रस्त्याने जात होतो त्यावेळेला आम्हाला वासुदेव बांधव भेटले, त्यांना देखील आम्ही या ठिकाणी माहिती दिली. त्याच्या अगोदर आणि अशाच पद्धतीने आम्ही फिरत आहे. इथं फिरत असताना ह्या मेंढ्या तिकडे लांब गेल्या आहेत. आता मेंढपाळ बांधवांना वावरेंना थांबवून घ्यायचं आम्हाला अडचण आहे. दहा ते पंधरा मिनिटे यांची माहिती घेऊन पुढच्या ठिकाणी आम्हाला जायचं आहे.
हे येण्याचं यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि सर्वांना सांगून ते येणार आहे.
सर, एका बाजूला तुमचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे, आपला मेंढपाळ बांधव जो आहे त्याच्या मेंढ्या तिकडे दुसऱ्याच्या शेतात चालल्यामुळे तो गेला, ठीक आहे, काय अडचण नाही. मला एक सांगा, एका बाजूला तुमचा हा प्रचार आणि प्रसार सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला सत्तावन्न लाख कुणब्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्या संदर्भात काय सांगा?
हा सर, सत्तावन्न लाख नोंदी ह्या जवळजवळ चार महिन्यापूर्वीच्या त्या नोंदी आहेत आणि सरकार महाराष्ट्रातील ओबीसींना दिलासा देण्यासाठी म्हणून ओबीसींच्या हक्काला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वारंवार बोलतात आणि ओबीसीतल्या सर्व घटकांना मिसगाईड करण्याचं काम करतात. ओबीसीतली जी सामान्य लोक आहेत ते म्हणतात की मराठा समाज आमच्या आरक्षणामध्ये येत नाहीत, कारण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री वारंवार आम्हाला सांगतात की ओबीसीच्या हक्काला धक्का लागत नाही. पण सरकारच्या वतीनं रावलेले राबवलेल्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा विचार केला, त्यांनी केलेले काम जर विचार केला तर आज चार महिन्यापूर्वी सत्तावन्न लाख ज्या नोंदी दिल्या होत्या आजपर्यंत त्या साठ लाखाच्या वरती गेलेल्या आहेत. बऱ्याच जणांना त्या नोंदी केलेल्या आमच्याकडे कागदपत्र सर आहेत, आम्ही प्रचार म्हणून आम्ही काम करतोय, बघतोय, तर अनेक नोंदी अशा आहेत की त्या खाडाखोड करून लिहिल्या आहेत. जिथं मोकळी जागा आहे तिथं मराठा कुणबी लिहिलेला आहे, जिथं मोकळी जागा तिथं कुणबी लिहिलेला आहे, पूर्वीची नोंद खाडाखोड करून दुसऱ्या शाहीन लिहिल्या, अशा अनेक नोंदी आहेत. आणि बोगस अशा नोंदींच्या माध्यमातून कुणबी दाखले देऊन त्यांना ओबीसीचे प्रमाणपत्र देऊन आज व्हॅलिडिटी होत आहे आणि प्रचंड मोठा अन्याय इथल्या साठ टक्के ओबीसीवर झालेला आहे. आणि हा अन्याय जर थांबवायचा असेल तर या मेळाव्याच्या माध्यमातून सरकारला आम्ही ह्या नोंदी पहिल्यांदा रद्द करणे, शिंदे समितीला का मुदतवाढ दिली? आम्ही गेले कित्येक दिवस सांगतोय की अन्याय करणारी शिंदे समिती, जी तुम्ही न्यायमूर्ती शिंदे शिंदे समिती आहे, या समितीच्या माध्यमातून नोंदी ज्या करतात त्या खोट्या नोंदी करतात त्या बंद करा. पण सरकार ओबीसीचं ऐकायला तयार नाही. सरकारनं त्यांना मुदतवाढ परवा परवा देऊन एकतीस तारखेपर्यंत परत नोंदी शोधा सांगितले. किती वर्ष अन्याय हा ओबीसीने सहन करायचा? हा अन्याय आम्ही इथून पुढे सहन करणार नाही. एकही नोंद जी दिलेली आहे, ज्या खोट्या नोंदी आहेत त्या रद्द करण्यासाठी एक शिष्टमंडळाचं गेलं होतं, त्यांची मंत्रिगटाची बैठक झाली, त्यांनी सांगितलं ज्यांनी खोट्या नोंदी के घेतल्या, ज्यांनी केल्या, ज्यांना प्रमाणपत्र खोटी दिली आणि घेतली त्या दोघांवर कारवाई करू. पण दोन महिने झालं कोणतीही नोंद तपासली नाही आणि कोणतीही कारवाई केली नाही. समाजाला ओबीसीला भुलवायचं, त्यांची मतं घ्यायची, सत्तेत जायचं आणि ओबीसीवर अन्याय करायचा, एवढा एकच घात.
मराठा मराठा समाजाचं म्हणणं असं आहे की आम्हाला आरक्षण मिळत नाही आणि आम्हाला आरक्षण ओबीसीतूनच पाहिजे, पण तुम्ही त्यांच्या आडवं येत आहे.
आम्ही कधीही कुणाच्याही आरक्षणाच्या आडवं गेलो नाही.
हम्म.
घटनेमध्ये जे आहेत ते आरक्षण जे जे त्याला मिळालेलं आहे. मुळातच मराठा मराठा समाजाच्या वेगवेगळ्या आयोगानं या ठिकाणी गायकवाड समिती असू दे, राणे समिती असू देत, वेगवेगळ्या समितींनी मागासवर्ग आयोग ठरवून, आता देखील शिंदे समिती आहे, या प्रत्येकानं मागासवर्ग ठरवून सुप्रीम कोर्टापर्यंत लढाई केली.
पण मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही असं त्यांचं म्हणणं.
पण सुप्रीम कोर्टानं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की इथला मराठा समाज हा मागास नाही. इथले या सत्तेमध्ये मराठा समाजाचे जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के आमदार आणि खासदार कायम सत्तेत असतात. इथल्या सर्व व्यवस्था त्यांच्या ताब्यात आहेत, हे मागास नाहीत. पण निश्चितपणे मराठा समाजाची जी
नाही, राज राजकारणामध्ये ते सक्षम आहेत, पण शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये ते पाठीमाग आहेत, म्हणून त्यांना आरक्षण पाहिजे आणि त्यांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही.
आजही तुम्ही कोणत्याही कोणत्याही आस्थापनेमध्ये आजही आपण जर गेलात त्या आस्थापनेचा तुम्ही रिपोर्ट जर घेतलात, शिक्षण शैक्षणिक संस्था असू द्यात किंवा वेगवेगळ्या सहकारी संस्था असू द्यात, जिल्हा बँका असू द्यात, या इथली जर नोकरदारांची यादी काढली, आज ही पन्नास टक्केपेक्षा जादा हे सर्व मराठा समाजाचे तरुण आणि तरुणांना नोकरी आहेत.
हम्म. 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 हम्म.
इथं मात्र इतर समाजांच्या नोकऱ्यांचा अगदी अल्प नोकरी आहेत, कारण त्यांचा कोण वरदहस्त नसतो, त्यांच्या पाठीमागे कोण नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि म्हणून मराठा समाजाचे गरीब लोक बांधवांना आरक्षण देण्याचं सरकारनं दोन तीन वेळा, आताही दहा टक्के आरक्षण सरकारनं दिलेलं आहे. ई डब्ल्यू एस केंद्राचं जे आरक्षण आहे ते दहा टक्के ऑलरेडी मराठा समाज त्यातला
मग एकूण किती फायदा मिळतो त्यांना?
मराठा समाजाला सध्या केंद्राचं दहा टक्के आरक्षण आहे.
हम्म.
E W S S E B C मधलं जे आरक्षण आहे ते आरक्षण आहे. सध्याचं आता जे कुणबीच्या नोंदीमधून जे सत्तावीस टक्के आहे ते एकोणीस टक्के सरसकट त्यांना जाणार आहे.
हम्म.
आपल्यातली जी आता इथे मेंढपाळ बांधव आहे, हा मेंढपाळ बांधव एखाद्या बंगल्यात राहणाऱ्या पोराबरोबर स्पर्धा करू शकतोय काय?
हम्म.
एखाद्या आता शिंप्याच्या आम्ही ठिकाणी गेलो होतो, शिंप्याच्या पोरग्याच्या ठिकाणी तो दिवसभर काम करणार, त्याचं शिक्षण आणि इथल्या एखाद्या बंगल्यात राहणाऱ्या पोराचं शिक्षण तसं असू शकतंय काय?
हम्म. हम्म.
निश्चितपणे गरिबी असणार आहे त्यांची, पण त्यांना मिळ दिलेलं आहे ते स्वीकारा. पण आमच्या ओबीसी मधूनच आपण जर आरक्षण घ्यायचा तास केला असेल आणि तो पूर्ण आता सरकारने केला आहे.
हम्म.
शिंदे मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी कुणबी नोंदी घालून प्रचंड अन्याय केलाय, तो अन्याय दूर व्हावा म्हणून उद्याचा
नाही नाही पण आम्हाला जे आरक्षण पाहिजे ते ओबीसी मधूनच पाहिजे, ही कोणती मानसिकता आहे?
खरं तर हा प्रचंड मोठा इथल्या असणाऱ्या ओबीसी वरचा अन्याय आहे. इथले ओबीसी वर्ग एक संघटित नाही, मताच्या माध्यमातून एकोपा त्यांचा झालेला नाही आणि सत्ता कायम त्यांच्या ताब्यात आहे. सत्तेच्या माध्यमातून वाटेल ते करणं हा एकमेव डाव गेली दोन हजार चौदा ते चोवीस आजपर्यंत म्हणतोय, चौदा ते चोवीस गेली दहा वर्ष हा चालवलाय आणि किती वर्ष चालणार हा ओबीसी जोपर्यंत जागा होणार नाही तोपर्यंत हा अन्याय ओबीसी सहन करणार का काय, अशीच एक भीती या ठिकाणी अनामत भीती वाटते.
हम्म. हम्म. तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाही, त्यामुळे जवळपास छप्पन हजार पोस्ट ज्या आहेत त्या गोठवल्यासारखी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
ज्या वेळेला सुप्रीम कोर्टाचं आणि हायकोर्टाचं नाव सांगून एक याचिका आहे म्हणून सांगायचं आणि या माध्यमातून सर्वच्या सर्व निवडणुका ह्या लेट करायच्या, जेणेकरून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असणारं ओबीसी समाजामधल्या जो नेतृत्व गुण उभं येणं, पुढे येणं, कारण तो जो भाग आहे स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या नेत्यांसाठी आणि तो नेता तयार झाल्यानंतर एक दोन निवडणुकांनंतर त्यांना स्पर्धा करतोय, या माध्यमातून या ओबीसीतला एकही घटक आमदार खासदार झाला नाही पाहिजे, कुठल्याही या राजकीय व्यवस्थेचा घटक झाला नाही पाहिजे, ही भावना असल्यामुळं या ठिकाणी प्रत्येक वेळेला तारीख पुढे ढकलायची. परवा बापट समितीनं जो सदोतीस ते
त्याचा दुष्परिणाम काय होत आहे की म्हणजे तुमच्या छप्पन हजार पोस्ट ज्या थोडक्यात गोठवलेल्या आहेत त्याचा दुष्परिणाम काय होतो?
याचा दुष्परिणाम असा आहे की ऑलरेडी आताच सध्या एकूण राजकीय व्यवस्थेमध्ये असणारं आमदारकी आणि खासदारकीतलं ओबीसीचं संख्याबळ हे जास्तीत जास्त आठ ते सात टक्के आहे. छप्पन हजार जागा जर तुम्ही इथं थांबवल्या, गोठवल्या नाही, रद्द केल्या तर निर्माण होणारी नेतृत्व निर्माण होणार नाहीत आणि ती आठ टक्केची संख्या एक टक्केवर येईल. उदाहरण, मी धनगर समाजातून येतो. धनगर समाजाचा गेल्या एकूण दोन एकोणीसशे बावन्न पासून आज तागायत ज्या इतिहासामध्ये आपल्या समाज धनगर समाजाचा एकही खासदार लोकनियुक्त संसदेत जाऊ नये, किती मोठी शोकांतिका आहे. जर अशा पद्धतीनं झालं तर ओबीसीचा एकही आमदार खासदार यापुढे त्या सत्तेत जाणार नाही आणि तसं झालं होणं हे या व्यवस्थेला पाहिजे.
पण मराठा समाजाकडून जो कांगाव केला जातो की आम्हाला राजकीय आरक्षण नको, आम्हाला शिक्षणामधलं आणि नोकऱ्यामधलं पाहिजे.
ऑलरेडी शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये, म्हणून तर मी म्हटलं की सर्वे असा करावा की शाळां शाळांमध्ये जाऊन अगदी पहिलीच्या पासून दहावीपर्यंत, दहावीपासून बारावीपर्यंत, बारावीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत वेगवेगळ्या आस्थापना ज्या शैक्षणिक संस्था आहेत, अगदी मेडिकल असू द्या तुमचे किंवा इकडे इंजिनिअरिंगच्या फॅकल्टीज असू द्यात किंवा कॉम्प्युटर साईडच्या वेगळ्या फॅकल्टी, त्या प्रत्येक ठिकाणचे तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही सर्वे केला तर प्रत्येक ठिकाणी संख्याबळ जर वगैरे विचारात घेतलं तर त्या संख्येमध्ये इथला मराठा बांधव निश्चितपणे हे शंभरपैकी चाळीस पन्नास साठ साठ टक्के त्यांचेच विद्यार्थी ही त्या ठिकाणी तुम्हाला दिसतील. आणि हे हंड्रेड पर्सेंट तसं आहे सर. खोटा कुठेही जाऊन तुम्ही आस्थापनात जाऊन चौकशी करा ना, तिथे शिक्षणामध्ये कुठे शिक्षणामध्ये आता तर गेल्या दहा वर्षामध्ये मुलांना या प्रत्येक ताल जिल्ह्यामध्ये शंभर शंभर मुलांसाठी आणि मुलींसाठी वसतिगृह झालेत. इतर ओबीसींना वगैरे वसतिगृह नुसते आव्हान केले जातात, घोषणा केले जातात ना, एकही वसतिगृह आजपर्यंत केलेलं नाही. मराठा समाजामध्ये आमचे वसतिगृह आहेत, शाळा आहेत, त्यांची काहींची बऱ्याच बऱ्याच प्रमाणे कुवत आहे. ही मंडळी आमची रानोमाळ फिरणारे त्यांचे काय आवश्यक काय अवस्था आहे बघा तुम्ही त्यांना.
आता परत परत एकदा त्या मुद्द्यावरती की तुम्ही एस टी आरक्षणाची लढाई सोडून दिलेली आहे आणि सारखं ओबीसी ओबीसी करताय.
सर, एस टी आरक्षणाची लढाई सुटलेली नाही.
पण एस टी हा घटनादत्त अधिकार इथल्या असणाऱ्या बोक्याच्या कातडीच्या सरकारनं कधीही आम्हाला मिळू दिलं नाही. उघड उघड असताना दोन हजार चारचं पत्र आहे, त्या छत्तीस नंबरवर ओरॉन कॉमा धनगर असं अगदी एक पंधरा दिवसापूर्वी आले मिळालेले लेटर आहे. पण व्यवस्था इथली अंमलबजावणी करणार नाही, कर केली जाणार नाही, कारण त्या सभागृहामध्ये धनगर जमातीचा प्रामाणिक काम करणारा एकही नेता, एकही करणार भांडणारा नेता खास एस टी आरक्षण मिळत नाही तोपर्यंत थांबवणारा एकही नाही. मराठा बांधवांनी, आमच्या आमदार बांधवांनी गेल्या वेळेला आरक्षण ओबीसीतून देत नसेल तर त्या विधानसभेला टाळं ठोकलं. पण कोण आहे धनगरांना वाली? धनगरांची लढाई आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये परत लढणार आहे, ती थांबणार नाही लढाई. ती लढाई थांबत असताना आमच्या ताटात आता एनटीचं आरक्षण आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आमची लोक जी आज चालले आहेत ते ओबीसीतून चालले आहेत. हे आरक्षणाचा लढा जर आम्ही नाही हातात घेतला तर हे स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं आरक्षण हंड्रेड पर्सेंट पुढच्या काळामध्ये नसणार आहे. एकही माणूस राजकारणात आणि नेतेगिरी करू शकणार नाही. परत आम्हाला गुलामीच्या अवस्थेमध्ये जावं लागेल.
पण एस टीच्या लढाईच काय होणार?
एस टीची लढाई थांबलेली नाही आणि आम्ही ती थांबू देणार नाही.
हम्म.
निश्चितपणे ओबीसीचा हा लढा जिंकल्यानंतर त्या मी त्याचा एक कार्यकर्ता आहे.
हम्म. हम्म.
मी गेली जवळजवळ दोन हजार सोळा पासून दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत अखंडपणे एस टी आरक्षणावर काम केलेलं आहे, अभ्यास केलेला आहे, माहीत आहे. पण सरकार इतकं निष्ठुर आहे की कोणतंही सरकार धनगरांना आरक्षण देणार नाही. कारण दोन हजार चौदाला द्यायची वेळ आली होती, त्या सरकारनं ठरवलं, काँग्रेस राष्ट्रवादी सरकारनं, आपण महाराष्ट्राची सत्ता घ्यायची नाही, पण हे नसली चालेल, पण धनगरांना आरक्षण द्यायचं नाही. फडणवीस सरकारनं कावेबाज केला आणि सत्ता संपादित केली. मात्र पाच वर्षे म्हणत मग पहिली मिटिंग म्हणत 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 त्यांनी पहिली पाच वर्षे काढली, दुसरी पाच वर्ष संपली, एकही तिथं नेता असा नाही, धनगर सोडून एकही माणूस असा नाही की ज्याला वाटतंय की धनगरांना आरक्षण मिळावं. आणि म्हणून ही लढाई आमची आहे, ती आम्ही लढणारच आहोत. पण आज आमच्या पायावर पडलेलं आहे ते जे हातावर पडले ते आम्हाला बाजूला सारणं गरजेचं आहे.
म्हणून अकरा तारखेच्या महामेळाव्याला लाखोंच्या.
या अकरा तारखेच्या महामेळाव्याला सांगली जिल्हा आणि सोबत असणारा कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यातील तमाम ओबीसी बांधवांनी लाखोंच्या संख्येने यावं या आव्हान करतोय.
तर हे होते माननीय श्री निवांत कोळेकर सर.